माणसा रे माणसा आली रे नशिबा, माणसा रे माणसा आली रे नशिबा, काय लिहिले नशिबा, काय लिहिले नशिबा, काय लिहिले नशिबा, काय लिहिले नशिबा.
अरे अरे शांत राह बाळा. अग्या, अरे शांत राह. दुर्गा, अगं दुर्गा, अगं घरी आला.
काय हो? काय झालं?
अगं सोनू खूप रडत आहे.
आले आले, थांबा.
धर. सोनू मेला.
काय झालं राजा, कशाला इतकं रडतोय? हा, काय झालं? खरंच हा ना अगदी तुमच्यावर गेलाय.
माझ्यावर म्हणजे म्हणजे अगं तुला म्हणायचं तरी काय?
हम्म. म्हणायचं काय, जसं तुम्ही कसं माझ्या विना राहू शकत नाही, तसंच याला सुद्धा माझी सवय झाली आता. हा सुद्धा खूप लबाड झालाय, एक क्षण सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाही. हा?
कसं आहे दुर्गा, अगं शेवटी मुलगा कुणाचा आहे?
हम्म.
माझाच ना.
म्हणजे तुमच्या फक्त एकट्याच की काय? माझाही मुलगा आहे तो. आ?
बरं दुर्गा, मी काय म्हणतो,
काय हो, मी काय म्हणते, अहो अजून आदेश भाऊजीचं पत्र बित्र काही आलेलं नाही, त्यांचं काही पताच का दिसत नाही.
अगं अगं कसं आहे दुर्गा, त्याची परीक्षा असेल आणि होऊ शकते परीक्षेच्या अभ्यासाच्या तणावामुळे तो पत्र लिहायला विसरला असेल. येईल का त्याचा पत्र? पण
नाही हो, पण खरंच खूप आठवण येते हो भाऊजींची.
आणि खरं सांगू, भाऊजी शिक्षणामध्ये खूप हुशार आहेत, पण मला मला खात्री आहे की एक ना एक दिवस ते नक्कीच नक्कीच नोकरीवर लागतील आणि आपलं नाव रोशन करतील.
होय ग दुर्गा, अगं माझा भाऊ माझ्यासारखाच हुशार आहे ग. माझा भाऊ आदेश आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर नक्कीच नोकरीवर लागेल ग, हा माझा विश्वास आहे. दुर्गा, अगं मला काड्या फोडण्यासाठी बाहेर जायचं आहे. जा बाळाला ठेव आणि आतमधून कुऱ्हाड घेऊन ये.
हो आले.
काय?
तुम्ही रात्री काही जेवण केलं नाही तेव्हा तेव्हा दोन घास खाऊन घ्या.
बर ठीक आहे, चल तर वाढ मग, चल वाढ.
वहिनी, दादा, हो वहिनी, दादा कुठे गेले असतील हे? वहिनी, हो दादा, दादा,
अरे आदेश तू आणि असं अचानक?
अरे होय दादा, अचानकच यावं लागलं मला.
अरे पण मला सांगायला तर पाहिजे होतं ना. अरे तू येत आहेस म्हणून मला सांगितलं असतास ना, मी तुला बस स्टॉपवर घ्यायला आलो असतो.
अरे दादा, अरे अरे दादा, जर मी तुला सांगितलं असतं तर तुम्हा दोघांच्या चेहऱ्यावरून मला हसू पाहायला मिळालं असतं का?
बरं झालं बरं झालं भाऊजी, तुम्ही एकदाच्या घरी आलात ते. खरंच खरंच तुमची खूप आठवण येत होती हो भाऊजी. हो ना, मग मी तुम्हाला बोलले ना की मला भाऊजींची आठवण येते म्हणून.
हो.
ग वहिनी, मला पण खूप दोघं तुम्हा दोघांची आठवण येत होती. पण आणि हो, आणि माझ्या सोनूला कुठे गेला?
अरे तो
आहे ना
अरे याची तर मला खूप आठवण यायची.
आहे ना.
अगं वहिनी, कुणासारखं दिसतो या?
तुझ्यासारखा म्हणजे काय, अगदी तुमच्या चेहऱ्यावर गेलाय बघा, त्याचं नाक अगदी तुमच्या नाकासारखं आहे.
बरोबर ग वहिनी, हा अगदी माझ्यावरच गेलाय. हो ना दादा? हा हा.
काय रे आदेश, कसं चाललंय रे तुझे शिक्षण?
अरे दादा, अरे आता मी ठरवलं की याच्यानंतर मी शिक्षण घेणार नाही.
काय काय म्हणालास तू? शिक्षण घेणार नाही? अरे शिक्षण घेणार नाही तर करणार काय? अरे तुझ्यासाठी काय नाही केलं रे. अरे तुझ्यासाठी अर्ध पोट उपाशी राहून तुला प्रत्येक वेळेस पैसे पाठवत गेले.
आणि म्हणतोस की मी शिक्षण घेणार नाही. आदेश, माझे एकच लक्ष होतं रे. अरे आणि ते म्हणजे तुला उच्च शिक्षण देऊन, अरे मी ज्या मी ज्या लक्ष्यापर्यंत पोहोचलो नाही ना त्या लक्ष्यापर्यंत तुला, अरे तुला नोकरीवर लावायचं म्हणून. आणि तू म्हणतेस की शिक्षण घेणार नाही.
राहू द्या हो, राहू द्या. शेवटी म्हणतात ना, ओ कुत्र्याला किती सोन्याच्या ताटामध्ये जरी जेवायला दिलं ना तरी शेवटी तो जमिनीवरच खाणार.
ग वहिनी, अरे दादा तू सांग मग काय करू मी? अरे मी प्रत्येक परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने पास झालोय. अरे पण शेवटी मला काय मिळालं? अरे मला तर नोकरीसाठी आता येत्या काही दिवसामध्ये एक लाख रुपये पाहिजेत.
काय एक लाख रुपये
होय दादा, आणि आपली परिस्थिती एवढी चांगली नाही की आपण येत्या कमी दिवसामध्ये आपण तेवढे रुपये गोळा करू. अरे दादा, अरे तू आधीच माझ्यासाठी शिक्षणासाठी कर्ज बाजारी झाला. दादा थांब,
आहे रे.
दाखवतो दादा. हे घे दादा माझ्या नोकरीचे लेटर. अरे पण माझ्या या नोकरीसाठी डोनेशन म्हणून एक लाख रुपये पाहिजे. अरे दादा, अरे या जमान्यामध्ये डिग्र्या बघून कधी नोकरी मिळत नाही रे. नोकऱ्या मिळतात तर फक्त पैसा बघून. आणि होय दादा, आपली परिस्थिती तेवढी चांगली नाही की आपण एक लाख रुपये देऊ शकू. म्हणून मी तुला म्हणलोय की मी आता शिक्षण समोर शिकणार नाही.
अरे माफ कर रे मला, मी भावनीच्या बोरात तुला तुला वाटेल ते बोललो, पण तुला नोकरीसाठी पैसे पाहिजेत ना?
होय दादा.
अरे मी बघतो. अरे हा तुझा भाऊ जिवंत आहे रे अजून. आदेश, जा, तू प्रवासातून आलास, अरे तुला भूक लागली असेल, जा दोन घास खाऊन घे आणि आराम कर, जा.
अरे होय दादा.
बरं आदेश, अरे तुला कधी पाहिजे ते पैसे?
अरे दादा येत्या आठ दहा दिवसामध्ये.
आठ दहा दिवसामध्ये. बर ठीक आहे,
होय दादा, मी येतो हा.
मी बघतो, तुझा जा. दुर्गा, अगं तो प्रवासातून दमून आलाय, जा त्याची ही बॅग घेऊन जा आणि त्याला जेवायला वाट.
हो, हो, पण आपण भाऊजींच्या शिक्षणासाठी एवढा पैसा कुठून आणायचा? कसा जमा करायचा एवढा पैसा आपण?
दुर्गा, अगं मी जिवंत आहे ना, तू त्याची चिंता करू नकोस. जा, त्याला त्याला जेवण वाढ. काय करणार परमेश्वरा? अरे आमच्या नशिबात नोकरी नाही रे. गरीबाचा मुलगा कितीही शिकला ना तरी शेवटी पैशामुळे त्याला नोकरी लागत नाही. काय करणार परमेश्वरा? अरे डिग्र्या असून सुद्धा त्याला खाली बसावं लागते. गरीबाचा लेकरू कितीही शिकला, कितीही मेहनत केली तरी त्याच्या डिग्र्या ह्या कचऱ्यामध्येच जातात रे. काय करणार या शिक्षण? एका नामवंत मंत्र्यास किडनीची आवश्यकता आहे. संपर्क साधा, सिटी हॉस्पिटल नागपूर. देणाऱ्यास पन्नास हजार रुपये देण्यात येईल. नाही, मला मला माझ्या भावासाठी माझी किडनी विकलीच पाहिजे. जर मी किडनी विकली नाही ना तर मला पन्नास हजार रुपये मिळणार नाही. आणि आणि जर पैशाची पैशाची जुळवाजुळव केली नाही ना तर हा माझा भाऊ माझ्या सारखाच रानामध्ये जाऊन लाकडं फोडील, त्याचंही आयुष्य माती मोल होईल. नाही, मला संपर्क साधून किडनी विकलीच पाहिजे. पण पन्नास हजार तर जमलेच, पण बाकीच्या पन्नास हजाराचं काय करणार? नाही, मला दुर्गाला माझ्या मंगळसूत्र मागावं लागेल, कारण मंगळसूत्रामधूनच मला पन्नास हजार रुपये मिळू शकतात. दुर्गा, अगे दुर्गा,
आले आले.
दुर्गा,
काय झालं?
दुर्गा, अग अग दुर्गा, मला मला तुझं मंगळसूत्र हवं आहे ग.
काय काय म्हणाला तुम्ही?
मला मंगळसूत्र हवं आहे ग तुझं.
माझं? अहो तुम्ही काय बोलताय, भानावर आहात ना? माझं मंगळसूत्र पण कशासाठी?
होय होय दुर्गा, मलाही समजते ग,
पण हे माझं सौभाग्याचं लेणं मी कसं देऊ तुम्हाला? पण कशासाठी हवंय सांगा फक्त मला, कशासाठी हवंय तुम्हाला?
मला कळते मला कळतंय ग, सर्व हे तुझं सौभाग्याचं लेणं आहे, पण काय करू, मला आदित्यच्या नोकरीसाठी पन्नास हजार रुपयाची गरज आहे ग.
काय म्हणाले? भाऊजीसाठी हवंय, भाऊजीसाठी हवंय ना तुम्हाला?
हो.
तसं सांगा ना मला की तुम्हाला त्यांच्या शिक्षणासाठी पैसा हवाय म्हणून. अहो मी तुम्हाला एवढे प्रश्न कशाला केले असते? घ्या, तुम्हाला माझं मंगळसूत्र हवंय ना, घ्या. भाऊजींच्या शिक्षणासाठी मी काहीही करायला तयार आहे. घ्या, आधी फक्त का सांगायला हवं मला?
दुर्गा, अगं कोणत्या मातीची बनली आहेस ग तू? आपलं लग्न झालं तेव्हापासून मी तुला एकही सुख देऊ शकलो नाही ग. अगं सुखाच्या दोन रात्री नाही काढू शकलीस तू माझ्यासोबत ग,
अहो, अहो,
आणि सुखाचे दोन घास सुद्धा खाऊ शकलीस नाही ग.
अहो, असं बोलू नका हो, असं बोलू नका. हे बघा, हो हो, राहिलं मंगळसूत्राचं काय, जर आपले आदेश भाऊजी जर नोकरीवर लागले ना तर असं एक मंगळसूत्र काय, असे मला दहा मंगळसूत्र करून देतील माझे भाऊजी. इतका विश्वास आहे मला त्यांच्यावर. तुम्ही तुम्ही कसली काळजी करू नका. तुम्ही हे आत्ताच्या आता विकून भाऊजींना पैसे द्या, कारण खरी गरज त्यांना पैशाची आता आहे हो. तुम्ही त्यांना पैशाची जमाजमव करून द्या.
बरं येतोय मी दुर्गा, येतोय. अगं त्या सावकाराकडे जाऊन तुझं मंगळसूत्र विकून मी पन्नास हजार रुपये घेऊन येतोय ग.
परमेश्वरा, अरे आजपर्यंत मी तुझ्याकडे काही मागितलं नाही रे, काही मागितलं नाही तुझ्याकडे. पण आज आज तुला एकच मागणं मागते रे की की माझ्या आदेश भाऊजीला नोकरीवर लागू दे आणि आमचे जे दुःखाचे गरिबीचे दिवस आहेत ना त्यातून आम्हाला मोकळं कर रे बाबा, आमचे सुखाचे दिवस येऊ दे. होय परमेश्वरा, आम्हाला सुखाचे सुखाचे दिवस.
काय झालं वहिनी? दादा, ए वहिनी, अगं उठ ग. काय झालं? ए वहिनी, काय झालं? ए वहिनी, अगं उठ ग. ए दादा, वहिनी, ओ वहिनी, वहिनी, अगं काय झालं? अरे दादा, कुठं गेलास रे तू? वहिनी, ओ उठा हो वहिनी. ए दादा, ये रे.
हो.